नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमची माती आमची माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये नव्याने लावलेल्या पपईच्या 15 नंबरची जी जात आहे तर त्या प्लॉटमध्ये आपण आता सध्याला आहोत. तर तुम्ही पाहू शकता की या पपईला आपण बेसळ डोस भरण्याचं काम आज चालू केलेलं आहे, जेणेकरून बेसळ डोस भरून आपण बेड बांधून घेणार आहोत, जेणेकरून पपईच्या जे बुंदा आहे किंवा पपईचा जे खोड आहे त्याला माती लावल्यानंतर यातून मुळ्या सुटायला चालू होतील आणि पपईलाही एक प्रकारचा आधार होईल, जेणेकरून आपली पपई मालावरती आल्यानंतरनं खाली कोणत्याही साईडला कलणार नाही किंवा तिला फुल सपोर्ट होईल. अशा प्रकारे आपलं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे पपईला डोस भरलेला आहे. हे जे आपलं पपईचं झाड आहे तर त्या झाडापासून साधारणतः 1-1.5 फुटावरती आपण अशा प्रकारे डोस टाकलेला आहे, जेणेकरून पपईच्या बुडापर्यंत याचा शॉक जाणार नाही आणि पपईच्या मुळे ह्या सर्वत्र पांगल्यामुळे पसरलेल्या असल्यामुळे त्या जास्त बुडात टाकल्या तर पपईच्या झाडाला आपला शॉक बसेल किंवा दुसरी काही कारणं होऊ शकतात, पपईला झटका बसू शकतो आणि पिकाचे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण हा जो बेसळ डोस भरलेला आहे तो साधारणतः पपईच्या झाडापासून साधारणतः 1-1.5 फूट अंतरावरती अंतर सोडून आपण टाकलेला आहे, जेणेकरून पपईच्या वाढीमध्येही चांगल्या प्रकारे तेजगी निर्माण होईल आणि पपई काळोखी किंवा पपईच्या फळामध्ये सेटिंग पण चांगल्या प्रकारे होईल आणि पपई उत्पन्नामध्येही भर पडेल. अशा प्रकारचा आपण आता हा डोस आपण पपईला भरत आहोत. तर हा आपला दुसरा बेसळ डोस आहे पपईला भरण्याचा. तर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हा डोस टाकलेला आहे. साधारणतः दोन झाडामधील अंतर आपण 6 फूट ठेवलेलं आहे आणि पपईच्या झाडापासून साधारणतः 1.5-2 फुटावरती आपण असा प्रकारे डोस दोन्ही बाजूला टाकलेला आहे. आणि डोस टाकून झाल्यानंतर ना आपण पपईला माती लावून घेणारच आहे आणि बेड तयार करणार आहे, जेणेकरून जे डोस टाकलेला आहे ते पूर्णपणे मातीमध्ये मिसळेल आणि पपईलासुद्धा बेड झाल्यानंतर त्यात मुळ्या पांगायला चांगल्या प्रकारे मदत होईल. अशा प्रकारे आपण डोस टाकण्याचं काम चालू केलेलं आहे.